हे शिंदे सरकार, ट्रिपल इंजिन सरकार, हे एक खुनी सरकार आहे असा माझा आरोप आहे. काल रात्री बारा वाजेपर्यंत ना मुख्यमंत्री ना दोन्ही उपमुख्यमंत्री कोणीही ट्विट करून त्यांचा ह्याच्याबद्दल मतही मांडलं नव्हतं. नाही गोंधळ घातलेला, सरकारने गोंधळ घातलेला.
नांदेडमध्ये देखील मृत्यू झाला आणि संभाजीनगरमध्ये देखील.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट हॅफकिननी नाही गोंधळ घातलेला, गोंधळ सरकारने घातलेला आहे. हॅफकिनची चूक नाही, सर महाराष्ट्र सरकारची चूक आहे.
काय सांगणार ताई?
आता प्रश्न विचारा.
संभाजीनगरमध्ये देखील बळी गेलेले आहेत.
हे शिंदे सरकार, ट्रिपल इंजिन सरकार, हे एक खुनी सरकार आहे असा माझा आरोप आहे. स्वतःचं काम हे तुम्ही बघताय की एक सव्वा वर्ष ज्या पद्धतीने उद्धवजींचं सरकार त्यांनी पाडलं, E D, C B I, income tax, C B I आणि ईडीचा गैरवापर करून अतिशय कोविडमध्ये उत्तम काम करणारं उद्धवजींचं सरकार, त्याला पाडण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. साम दाम दंड भेद हे मला देवेंद्रजींचे शब्द अजूनही आठवतात. इलेक्शन काही करा पण जिंका. त्याचं एक अजून एक उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात गेल्या दीड वर्षापूर्वी झालेली गोष्ट आहे आणि नंतर तीन महिन्यापूर्वी झालेली गोष्ट आहे. आणि गेल्या तीन महिन्यात त्यांचं ट्रिपल इंजिन सरकार आल्यापासून कुठली चांगली कामं झाली आहेत ही कोणीतरी मला सांगावी. आणि हा जो बळी झालेला आहे ह्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्याचा राजीनामा घेला घेतला पाहिजे, कारण पंचवीस लोकं दगावली आहेत आणि त्यात बारा मुलं आहेत. त्या आईला काय उत्तर देणार तुम्ही? ठाण्यात पण मागे तसंच झालं होतं, आता नांदेडला झालेलं आहे, त्याच्यामुळे औरंगाबादची बातमी येते. त्यामुळे ह्या सरकारचं हे पूर्ण अपयश आहे. कधीतरी या सरकारने त्या आईला जाऊन विचारावं जिचं मूल काल गेलं असेल, तिच्या दुःखात, आणि तिची काय चूक त्या आईची? त्या आईची चूक नाहीच आहे, हे सरकार आहे. मला विचाराल तर तातडीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि प्र आजच तातडीने त्यांनी प्रशासनाची मीटिंग घेतली पाहिजे. आज सकाळचं मला माहिती नाही, पण काल रात्री बारा वाजेपर्यंत ना मुख्यमंत्री ना दोन्ही उपमुख्यमंत्री कोणीही ट्विट करून त्यांचा ह्याच्याबद्दल मतही मांडलं नव्हतं. आज सकाळी, आणि मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारवर आपण सगळ्यांनी मिळून गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण ह्या पंचवीस लोकांची चूक काय ज्यांचा बळी गेलेला आहे.